हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपण अगदी कितीतरी दिवसांपासून ज्या दिवसाची वाट बघत आहे तर तो दिवस आज आलेला आहे, तो म्हणजे दिवाळीचा खास असा दिवस. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि दिवाळी. तर दिवाळी हा सण इतका महत्त्वाचा आणि इतका मोठा मानला जातो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सण अगदी सगळ्या सणांमध्ये मोठा मानला जातो. आणि खरंच दिवाळीचे जे वाईब्स असतात ते खरंच खूप वेगळे असतात, खूप पॉझिटिव्ह असतात आणि वातावरणामध्ये अगदी पॉझिटिव्हिटी भरलेली असते. तर आता आज आहे दिवाळी. तर इथे माझं चालू आहे स्वयंपाकाला पण लागलेले आहे आणि दुपारी मी दोनच्या नंतर व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली, कारण सकाळी खूप जास्त व्हिडिओ शूट करून जर सगळं काही करायचं म्हटलं तर खूप वेळ होतो आणि दिवाळीच्या दिवशी माहिती आहे सगळ्यांनाच खूप कामं असतात, अगदी वेळ आपल्याला अपुरा पडतो, एवढी सगळी कामं असतात. आणि एवढी सगळी कामं केल्यानंतर जी येणारी मनाला येणारी प्रसन्नता आहे ती खरंच खूप वेगळी असते. तर इथे माझी चालू आहे आता लक्ष्मीपूजनसाठी मी थोडंसं छोटंसं डेकोरेशन इथे करून घेते, कारण डेकोरेशन वगैरे जर केलं आपण, छान सजावट केली तर ती पूजा अगदी भरभरून दिसते, अगदी प्रसन्न वाटते. आणि लक्ष्मी मातेला अगदी सुशोभ सुशोभित केलेला दरवाजा आणि स्वच्छता आणि अगदी डेकोरेटिव्ह केलेलं जे असतं ते खरंच खूप आवडत असतं. तर म्हटलं चला छान असं डेकोरेशन करूया. इथे तर माझा स्वयंपाक देखील चालू आहे. आज मी बनवणार आहे गुळाचं पुरण. तर आज साखरेचं पुरण न बनवता गुळाचं पुरण बनवते, कारण गुळाच्या पोळ्या खरंच खूप छान लागतात. तर आज काही पूर्ण रेसिपी वगैरे काही दाखवत नाही आहे, कारण आज तेवढा वेळच नाही आहे शूट करायला. तर मी आता इथे डाळ पण शिजून घेतलेली आहे, मध्ये मध्ये स्वयंपाक देखील चालू आहे, डेकोरेशन पण चालू आहे. आणि आता इथे पुरण परतून घेते, गूळ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं पुरण परतून घेते. तर दिवाळीच्या दिवशी असंच असतं, आपल्याला सगळी मल्टीटास्किंगच करावी लागत असते, कारण पूजेची तयारी, स्वयंपाकाची तयारी, बाहेर सडा, रांगोळी सगळं काही एकात एक एकात एकच आपल्याला कामं करावे लागतात, कारण दिवस एकच असतो आणि कामं खूप सगळे असतात. तर ते असे अशा पद्धतीने थोडे थोडे मॅनेज करून मस्त असे कामं करून छान आपली दिवाळी आपल्याला साजरी करायची असते. तर इथे माझा आता स्वयंपाक चालू आहे, तिकडे थोडंसं पूजेची तयारी देखील चालू आहे. म्हणजे फक्त मी डेकोरेशन करून ठेवणार आहे. आणि लक्ष्मीपूजनाचा जो टाईम आहे तो साडेसहा ते साडेआठच्या दरम्यान आहे.
तर मग म्हटलं चला, कारण नंतर खूप जास्त काही गडबड होते. शरीव जर उठली तर तिचं आवरणं, सगळं काही आवरणं, तर खूप गडबड होऊन जाते. तर म्हटलं हे आपण अगोदरच रेडी करून ठेवावं, म्हणजे मग नंतर जास्त काही गडबड होणार नाही, पूजा पण व्यवस्थित होईल. आणि आता इथे पूजे समोर मस्त छोटीशी अशी मी रांगोळी वगैरे पण काढून घेणार आहे. तर काही नाही, हा जो छापा आहे तो मला खरंच खूप आवडतो आणि असे छापे तुम्ही पण नक्कीच आणून ठेवा, कारण आपल्याकडे जर वेळ नसेल, खूप जास्त गडबड असेल तर अशा पद्धतीने आपण सिंपल अशा मस्त आणि दिसायला अगदी सुंदर या रांगोळ्या दिसतात. तर या नक्की आपल्या घरामध्ये पाहिजेच. तर मी पोळ्या वगैरे आज काही गरम थंड असं काहीच ठेवलेलं नाही आहे, सगळं मी आज बनवून घेतलेलं आहे. कारण दसऱ्याच्या वेळेस माझी खूप जास्त फजिती झाली होती. म्हटलं चला गरमागरम पुरणपोळी वगैरे बनवूया, पण मग नंतर आपल्याकडे पण सगळे काही दर्शनाला सगळे मी मित्रमैत्रिणी वगैरे सगळे येत असतात, शेजारचे पाजारचे, आणि आपल्याला पण बाहेर जायचं असतं. आल्यानंतर मग एवढी जास्त गडबड होऊन गेली की जेवण वगैरे सुद्धा व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आज म्हटलं नाही, आज सगळं काही आवरून ठेवायचं आणि सगळं व्यवस्थित डब्यामध्ये आपण पॅक वगैरे करून ठेवलं तर हे अगदी नरम राहतं, गरम तर राहत नाही पण नरम नक्कीच राहतं. तर मी भजे देखील आज काढून घेतले होते, गरम वगैरे काही काढण्याच्या फंद्यामध्ये आज मी पडलेलीच नाही आहे. तर सगळं काही रेडी करून ठेवलं आणि स्वयंपाक आता माझा पूर्ण रेडी झालेला आहे. आणि आता म्हटलं चला बाहेर मस्त सडा रांगोळी वगैरे करून घ्यावं, कारण आता वाजलेले होते पाच आणि लगेचच दिवस मावळतो. तर मग दिवस जास्त मावळल्यानंतर मग दिवे वगैरे लागण्याची वेळ झाली की मग हे सगळं आपलं बाकी राहून जाईल. तर त्यामुळे म्हटलं नाही, आता पाच वाजलेले आहेत, सडा रांगोळी सगळं व्यवस्थित करून घ्यावं. आणि आज मी मध्ये अंगणामध्ये देखील सडा टाकून घेतलेला होता. आणि छान आता लक्ष्मीपूजनाची पण थोडीफार तयारी चालू आहे. तर नंतर मला माझं पण रेडी व्हायचं आहे, शरीरला देखील रेडी करायचं आहे. तर म्हटलं आता बाकी आणि लक्ष्मीपूजनाचा टायमिंग पण होतच आलेला आहे. तर मी माझं काही सगळं काही आवरून घेतलेलं आहे आणि मी सिंपल अशी काठपदर साडी इथे वेअर केलेली आहे. खरं तर मला आज मस्त असा आंबाडा वगैरे घालायचा होता, सगळं करायचं होतं, पण वेळेखातीर मी काहीच करू शकले नाही, कारण वेळच पुरत नाही दिवाळीच्या दिवशी, एवढी जास्त गडबड होते. तर कुठे कुठे काय काय करावं हेच कळत नाही. तर आता सगळं पूजेचं वगैरे रेडी झालेलं आहे आणि आता इथे छान अशी लक्ष्मी देवींची आरती वगैरे करून घेणार आहोत. तर हा ल जो फोटो आहे तो पेपरमध्ये आज आलेला होता. तर म्हटलं खूप सुंदर फोटो आहे, मला खूप आवडला तो. आणि त्यामध्ये गणपती आणि सरस्वती देवी देखील आहे. तर यांची तिघांची एकत्र पूजा केलेलं खूप चांगलं असतं. तर म्हटलं चला आज मस्त असा तो पेपरवरचा फोटो देखील मी लावून घेतलेला आहे आणि इथे सगळं काही रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आता आरती वगैरे घेऊन लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग मुलांना फटाके फोडण्याची खूप जास्त गडबड असते. तर अभयचं खूप वेळचं चालू होतं की लवकर पूजा करा, लवकर पूजा करा, पण मुहूर्ताच्या अगोदर पण आपण करू शकत नाही. आणि इथे मी शरयूला आणि सगळ्यांना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर आता आरती पूजा करून घेऊ. तर मुली ह्या आपल्या घरातल्या लक्ष्मीच असतात, आपण त्यांना लक्ष्मीच्याच रूपामध्ये मानत असतो. तर दिवाळीला, दसऱ्याला मुलींना नक्की ओवाळायला पाहिजे. मुलांना तर आपण ओवाळतोच, पण मुलींना देखील लक्ष्मीच्या रूपामध्ये आपण त्यां त्यांची देखील पूजा करायला पाहिजे. तर मी सगळ्यांची इथे शरयू, आदिती, अक्षरा यांना सगळ्यांना ओवाळून वगैरे. तर आता मी सगळ्यांना ओवाळून घेतलं. तर शरयूने ते बघितलं आणि तिला देखील तसंच करायचं होतं. तर तिने अण्णांना खाली बसवलं आणि तिला ओवाळायचं होतं, पण ती अजून खूप छोटी आहे, ताट वगैरे तिला व्यवस्थित पकडता येत नाही, पण तरी देखील तिने पकडलेलं आहे. आम्ही आहोतच तिच्याजवळ, कारण दिवा वगैरे अंगावर येण्याची शक्यता असू शकते. तर मग सगळेच पळत आले, कारण दिवा थोडासा खाली आला. आणि पण खरंच मुलींना खूप हौस असते, जे काही आपण करत असतो तर ते सगळं मुलींना करावंसं वाटतं. आणि शरयूचं तर अगदी तसंच आहे, मी जे करेल तेच तिला करायचं असतं आणि खूप आवडीने हौशेने सगळं करत असते. तर आता इथे लक्ष्मीपूजनाचा टायमिंग झालेला होता. तर म्हण आता आरती वगैरे छान करून घेणार आहोत आणि सगळे तयार झालेले.
तर इथे आता चालू आहे कवळं बांधण्याचं काम, कारण दिवाळीच्या दिवशी कवळं बांधलेलं खूप चांगलं असतं आणि कुठल्याही अमावस्येला तुम्ही बांधू शकता, पण दिवाळीची जी अमावस्या असते तर ती खूप मोठी समजली जाते आणि खूप शुभ असते. तर त्यामुळे या दिवशी कवळं आपल्या दारावरती बांधलेलं खूप चांगलं असतं. तर तुम्ही अजून बांधलेलं नसेल तर नक्कीच बांधा, कारण या कवळ्याखालून असं म्हणतात की आपल्या घरातील जे माणसं आहेत तर ते या कवळ्याखालून जर गेले तर त्यांना कुठल्याही प्रकारची बाधा वगैरे बाहेरची लागत नाही, आपल्या घ घराला काही नजरदोष वगैरे लागत नाही. तर त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही देखील कवळं बांधलेलं नसेल तर तुमचं दिवाळीच्या अमावस्येला जरी बांधलं बांधणं झालं नाही तरी देखील तुम्ही कुठल्याही अमावस्येला कवळं बांधायचं आहे. तर त्यावरती आपल्याला काजळाच्या पाच रेघा ओढायच्या आहे आणि स्वस्तिक काढून घ्यायचं आहे कुंकवाने आणि काही मंत्र वगैरे असतात तर ते आईंना माहीत होते, मला काही माहीत नव्हते, पण त्यांनी ते मंत्र वगैरे बोलून ते कवळं आज बांधून घेतलेलं आहे. आणि आता इथं मुलांची चालू झालेली आहे गडबड. मुलांना आवड असते ती फक्त फटाके फोडण्याची, तर त्यांची चालू झालेली आहे. आता फटाक्याचा जो बॉक्स आहे तो त्यांनी बाहेरच आणून ठेवलेला आहे आणि आता एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक त्यांचं मस्त असं फटाके फोडण्याचं काम चालू आहे. तर मुलांना खरंच फटाकेमध्ये खूप इंटरेस्ट असतो. लहान होतो तेव्हा आम्हाला देखील खूप फटाके आवडायचे, पण आता आता काही एवढं विशेष इंटरेस्ट त्यामध्ये राहिलेला नाही. सगळे म्हणत होते फोडा फोडा, पण आम्ही काही एवढं म्हणजे काही आवड आता राहत नाही हळूहळू. आणि नंतर जसं जसं आपण म्हणजे मोठे होत जातो, मॅच्युअर्ड होत जातो, तर या गोष्टी अगदी म्हणजे नकोशा वाटतात आणि आपले का सगळेच कामं वेगळे होऊन जातात. मुलांची खेळण्याची जे वय असतं तर मुलांचं मुलांना त्याची आवड असते आणि आपल्याला थोडासा इंटरेस्ट त्यामधला कमी होऊन जातो. तर इथे मी घरामध्ये छोटंसं डेकोरेशन वगैरे करून घेतलेले होतं. तर व्हिडिओ तुम्ही यापुढे.
तर अशा पद्धतीने साजरी झाली आमची दिवाळी. तुमची देखील दिवाळी अगदी आनंदाने उत्साहाने साजरी झाली असेल तर नक्की कमेंट सेक्स सेक्शनमध्ये सांगा मैत्रिणींनो, तुमची दिवाळी कशी झाली आणि व्हिडिओ आपला आवडला का. व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या ताईंना मैत्रिणींना नमस्कार आणि दिवाळीच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.